Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
श्रीगोंदाचे माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे आणि शुभांगी पोटे शिवसेनेत दाखल, काँग्रेसला जोरदार झटका. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मुंबईत केला प्रवेश. शहरासह जिल्ह्यात शिवसेनेत शिंदेगट इन्कमिंग सुरू झालेले असताना मंगळवारी दिनांक सात जानेवारी रोजी मुंबईत श्रीगोंद्याचे माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे व शुभांगी पोटे या दाम्पत्यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश केला. त्यांच्या या प्रवेशामुळे श्रीगोंदा तालुक्यात काँग्रेसला जोरदार झटका बसला आहे. येत्या आठवड्यात जिल्ह्याच्या राजकारणात मोठा स्फोट होणार असून आणखी दिग्गज मंडळींचा शिवसेनेत प्रवेश होणार असल्याची माहिती जिल्हाप्रमुख अनिल शिंदे व शहरप्रमुख सचिन जाधव यांनी दिली आहे. यावेळी श्रीगोंदा तालुका प्रमुख नंदकुमार ताडे उपस्थित होते. महायुती सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे यांनी अडीच वर्षात अनेक कल्याणकारी योजना राबवून जनतेला सेवा देण्याचे कार्य केले. कल्याणकारी राज्याला पसंती दर्शवून जनतेने पुन्हा महायुती सरकारला निवडून दिले. उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांच्या कार्याला प्रभावित होऊन शहरासह जिल्ह्यात अनेक राजकीय मंडळी शिवसेनेत प्रवेश करत असून लवकरच अनेक दिग्गजांचा शिवसेनेत प्रवेश होणार असल्याचा दावा जिल्हाप्रमुख अनिल शिंदे व शिवसेना शहर प्रमुख सचिन जाधव यांनी केलाय.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.